Lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, आनंदिवासमध्ये वकील साहेब आलेले असतात. नंदिनीसोबत काउन्सिलिंग झाल्यानंतर ते जीवासोबत बोलायला येतात आणि म्हणतात, सांगा मग कसा गेला तुमचा एक महिना? तेव्हा जीवा म्हणतो, हा महिना तसा चांगला गेला, आव्हानांचा होता, खरेपणाचा होता, त्यामुळे तसा बरा गेला. आणि खरंच सांगू का, डिवोर्स फाईल करून आल्यानंतर मला कळलं की मी काय माती खाल्ली आहे. तेव्हा वकील साहेब म्हणतात, मग ही माती तुम्हाला दुरुस्त करायची नाही का? त्यावर जीवा म्हणतो, नाही, मला ती माती दुरुस्त नाही करायची, तर आजूबाजूची माती त्या रोपट्याला लावून आमचं नातं असंच त्या रोपट्याप्रमाणे बहरतंय का हे मला बघायचंय. कारण नंदिनीच्या चेहऱ्यावर मला फक्त आणि फक्त हसू पाहिजे. तिने माझ्यासाठी खूप काही गोष्टी केलेल्या आहेत, त्यामुळे मला तिला फक्त हसताना आणि आनंदी पाहायचं आहे. माझ्यामुळे कुठलाही त्रास तिला झालेला मला अजिबात बघवणार नाही, असं म्हणून जीवा नंदिनीबद्दलच्या चांगल्या गोष्टी वकील साहेबांना सांगत असतो.